सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 34चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनी नीट महत्त्वाची सूचना लक्षात घ्या की या स्पर्धेमधल्या प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला लोकमतकडून आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आजचा कुपन क्रमांक 34, प्रश्न: भारत पाटणकर यांच्या आई कोणती नोकरी करीत होत्या? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. भारत पाटणकर यांच्या आई कोणती नोकरी करीत होत्या? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिक्षिका. पर्याय क्रमांक 3, शिक्षिका या पर्यायासमोर बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. कुपन कापताना कात्रीने डॉट डॉट केलेला भाग कापून आणि मगच आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचं आहे. या स्पर्धेची विशेष माहिती, नवनवीन सूचना तसेच अपडेटसाठी आपली यूट्यूब वाहिनी तुम्ही अजूनही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. स्पर्धेमध्ये अजूनही सहभागी व्हा आणि आकर्षक कोट्यवधी रुपयांची बक्षिसे जिंका. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.